नमस्कार मित्रांनो, आज आणले कोळंबी. त्यात चटपटीत काहीतरी कोळंबीचं बनवते, अगदी झटपट होणारं. त्याच्या अगोदर आहे ना कोळंबी सोलून घेते. बघा कोळंबीमधला आहे ना हा एक दोरा आहे, तो काढून घेते आणि अशाच आहे ना सगळ्या कोळंबी मी साफ करून घेते. हे जे डोकं आहे ना, हे डोकं मी रशासाठी वापरणार आहे. फक्त एवढ्या भागाची रेसिपी करतेय. कोळंबी ना आज मस्त मिळाली, अगदी मोठीच्या मोठी कोळंबी. बघा छान साफ करून झालेली आहे आणि धुवून सुद्धा घेतलेली आहे. लसूण घेतली आहे. तर अगोदर आहे ना लसूण आणि लाल मसाला, तुमच्याकडे जर लाल मिरच्या असतील तर त्या लाल मिरच्या घ्या. मी घरगुती मसाल्याचा वापर करतेय. आणि आता आहे ना हे थोडंसं पाणी टाकून बारीक करून घेते. अगदी बघा थोडंसं पाणी टाकतेय. मग आपल्याला जाडं भरडं पाहिजे होतं ना, तसं जाडं भरडं झालेलं आहे. आणि आता हे आहे ना हा मसाला जो केलाय लसूण आणि घरगुती मसाला, हा मी ह्या कोळंबीमध्ये टाकते अगोदर. आणि थोडासा मसाला बघा बाजूला ठेवतीये. त्याचबरोबर चवीनुसार मीठ टाकतीये आणि मी अर्ध लिंबू घेतलंय, ते लिंबू पिळून घेतेय. आणि आता हे मिश्रण आहे ना ह्याला छान लावून ठेवणार आहे. बघा बघा जास्त साहित्य घेतलेलं नाहीये इथे. तांदळाचं पीठ घेतलंय मी आणि इकडे कॉर्नफ्लॉवर घेतलेलं आहे. तर आता आहे ना तांदळाचं पीठ अगोदर ह्या कोळंबीमध्ये टाकून घेते आणि आपल्याला जसं पाहिजे तसं टाकायचं आहे, जास्त कमी आपल्याप्रमाणे. कॉर्नफ्लॉवर टाकते.
आणि हे 2 मिनटं आहे ना बाजूला ठेवते. बघा, एका वाटीमध्ये आहे ना मी साधं पाणी घेतलेलं आहे आपलं, त्याच्यामध्ये एक एक कोळंबी आहे ना ती मी बुडवून घेते. म्हणजे आपण जे मिश्रण लावलेलं आहे ना कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठाचं, ते छान कोटिंग बसते त्याला. आपले या कोळंबी आहे ना पाण्यातून पूर्ण काढून झालेले आहे, ते पाणी मी बाजूला ठेवते आणि जे कॉर्नफ्लॉवर राहिला होता तो कॉर्नफ्लॉवर टाकते आणि थोडंसं तांदळाचं पीठ राहिलं होतं तेही टाकते आणि आता हे आहे ना छान मिक्स करून घेते. ह्या कोळंबी आहेत ना त्या तळून काढायच्या आहेत. बघा, मी जास्त तेल टाकलेलं नाही, कारण मच्छी तळल्यानंतर ते तेल राहिलं तर त्याचा वापर आपल्याला कशातच करता येत नाही, म्हणून थोड्याशा तेलातच ह्या ज्या कोळंबी मी मॅरिनेट केल्यात त्या तळून घेते एक एक. बघा, तेल छान तापलंय, एक एक कोळंबी टाकून तळून घेते. मी कॉर्नफ्लॉवर कमी टाकलं कारण आपण ही घरात खातोय आणि दुसरी गोष्ट म्हणजे जास्त आपल्याला पीठ पीठ नको आहे. आपल्याला फक्त पॅन आहे ना हलक्या हाताने फिरून घ्यायचं आहे, कारण ते खाली चिकटू नये म्हणून. एक बाजू आपली छान झालेली आहे, पलटी करून घेते. मग आपली कोळंबी खूप छान फ्राय झालेली आहे, अजिबात खाली तेलामध्ये चिकटलेली नाही. काढून घेते आता हे.
अशाच आहे ना सगळ्या फ्राय करून घ्या. मग आपली कोळंबी किती छान फ्राय झालेली आहे. कोळंबी फ्राय होते ना तोपर्यंत कांदा, शिमला मिरची, आपली साधी मिरची आणि लसूण बारीक करून घेते. बघा मधला भाग छान कापून झालेला आहे, म्हणजे काढून झालेला आहे. आपल्याला पाहिजे ना त्या आकारात आपल्याला कापून घ्यायचंय. ह्या ज्या मिरच्या घेतल्यात ना साध्या, तशा कटमध्ये कटिंग करतेय. कांदा बघा मी अशा पद्धतीने कापून घेतलाय आणि हा असा सोडून घ्यायचाय. बघा आपला कांदा सुद्धा छान सोडून झालेला आहे. आता जी लसूण घेतली आहे ना ती लसूण छान बारीक करून घेते. कोळंबी बघा किती आपली छान तयार झालेली आहे, अगदी क्रिस्पी आहे बघा. प्रचंड गरम असल्यामुळे मला दाखवता येत नाहीये. कोळंबी तळलेलं जे तेल आहे त्या तेलामध्येच बघा मी एक्स्ट्रा तेल टाकत नाहीये, त्याच तेलामध्ये पहिली लसूण टाकते, मिरची टाकते आणि जो कांदा सोडून घेतला होता तो कांदा टाकते.
सिमला मिरची कापून घेतली होती, ती सिमला मिरची टाकते. आणि मगाशी जो मसाला करून घेतला होता ना, लसूण आणि घरगुती मसाला, तो टाकते. थोडासा ग्रीन चिली सॉस टाकते. रेड चिली सोया आणि अगदी थोडासा सोया सॉस टाकते. थोडं चवीनुसार मीठ टाकते. तुमच्याकडे जर कांद्याची पात असेल ना तर नक्की टाका. मला आज मिळाली नाही कांद्याची पात, त्याच्यामुळे मी टाकत नाहीये. आणि आता ज्या कोळंब्या फ्राय करून घेतल्यात ना त्या कोळंब्या टाकणार आहे. थोडासा कांदा आहे ना मी ठेवून दिला होता, तो कांदा टाकते. थोडीशी कोथिंबीर टाकते. आपली डिश तयार झालेली आहे. गॅस बंद करते. मित्रांनो, घरगुती साहित्यामध्ये आणि सोप्या पद्धतीने बनवलेली ही चायनीजची डिश, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली? आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या आणि या आमच्याबरोबर ही डिश एन्जॉय करायला. Thank you.